वत्सगुल्म कृषी महोत्सवामध्ये शेती उपयोगी साहित्यासह अनेक नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्याला पाहायला मिळत आहे झटका मशीनचं तुम्ही नाव ऐकलं असेल कारण की शेतपिकाचं वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी अलीकडे आलेलं हे तंत्रज्ञान या झटका मशीनच्या तंत्रज्ञानामध्ये अजून काय डेव्हलपमेंट झालं आहे ते आपण या यांच्याकडनं जाणून घेऊयात तत्पूर्वी आपल्या आप वाशिम जिल्ह्याचे किंवा महाराष्ट्राचे आमचे फेमस माध्यमावरील इंस्टाग्राम असेल फेसबुक असेल युट्यूब असेल सुपरस्टार लागेच भाऊ गोंगावनी स्वागत आहे तुमचं पहिल्यांदा भेटू आपण धन्यवाद सर देपुडला येऊन तुमच्याबद्दल विचारलं मात्र भेट काय झाली नाही पण एवढं असते आणि आज एवढा मोठा कार्यक्रम आपल्या वाशिम जिल्ह्यात नाही कार्यक्रम शेतकऱ्याचा कार्यक्रम खास म्हणजे तर तसं मी व्हिडिओ टाकला होता आणि आपली भेट झाली तर मला बी चांगलं वाटलं लागलं कुठेतरी झटका मशीन घ्यायची वाटते झटका मशीन घ्यायच लागते यावर्षी कारण की काय वन्य प्राण्यापासून हा तर आपण काहीही केलं तर डुकर जातोच त्याच्या खालून <laughs> बरोबर हे जर लावलं समजा आपण तर एकदा दोनदा झटका बसला तर डुकर काही का जाणार नाहीत तेवढे आणि कसं शेतीत मी आता शेतीशिवाय पर्याय नाही आपल्याला नक्कीच तर त्याच्याशिवाय आपल्या शेतीच राखण याच्यामुळेच कर लागणार आहे तर मी आणलं होतं एकदा पण हो ते लोकल निघलं तर आपल्या कोणा कंपनीचं ब्रँड आहे मित्रांनो हे कृषी कवच सोलर झटका मशीन हे एक नंबर आहे एकदा न्या आणि एकदा लावा बरे अजून काय काय मग नमस्कार मी श्याम राऊत आहे आपलं आय म्हणून एक ब्रँड आहे यामध्ये कृषी कृषीचे जसे आपलं शेती संरक्षणाचे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहे आपल्याकडे जसं हा सोलर कॅमेरा आहे म्हणजे शेती संरक्षणात शेतीमध्ये ज्या चोरीच्या वगैरे समस्याही काही असतात जसं आपण गोडाऊनमध्ये तूर वगैरे किंवा कापूसही ठेवतात शेतकरी स्प्रिंकलर सारखे महागडे सेट वगैरे राहतात किंवा मोटर चोरीच्या समस्या आहे त्यासाठी हा एक सोलर कॅमेरा आहे जो जिथे इलेक्ट्रिसिटीची उपलब्धता नसते त्या ठिकाणी आपण हा इन्स्टॉल करू शकतो आणि आपल्याजवळ असणाऱ्या मोबाईलवरच आपल्याला वाटूनही ऑपरेट होईल ॲक्सेस होईल आणि आणि कॅमेरा आहे घरी असेल तर कुठून नाही जगाच्या पाठीहून आपण यामध्ये एक सिम इन्सर्ट केलेला असते आणि एक मेमरी कार्ड इन्सर्ट केलेलं असते त्यामुळे याच्यात स्टोरेजही राहते आपण कधीही बघू शकतो किंवा याच्यासमोर कोणी प्राणी किंवा व्यक्तीला संशयास्पद असं कुठलीही वस्तू आढळली आपल्याला तर हा अलर्ट करत राहील स्वतः हा त्याच्यासमोर चोर वगैरे आढळला ब्लिंक करून लाईटही त्याच्या अंगावर टाकतो किंवा साऱ्या नाही वाजवतो त्यासोबतच आपल्याकडे जसं तुम्ही रिमोट काहीतरी बोलली होती रिमोट काहीतरी आपल्याकडे आप ज्या झटका मशीन बद्दल आता सरांनी जे सांगितलं यांनी आता शेतकरी जे बराचसा परिचय आपण बघितलेलेच आहे सर्व व्हिडिओ तर त्यांनी जो अनुभवला की झटका मशीनमुळे आता संरक्षण थोडं होत आहे त्याच्यात आपण अशी सुधारणा केली आहे की झटका मशीन आहे त्याला संरक्षणासाठी तिलाही आपण संरक्षण दिलं आहे तशी या प्रकारची आपण झटका मशीन बनवली आहे जिला बॉक्समध्येच फिट केला आहे वॉटरप्रूफ आहे यामध्ये पाऊस वगैरे असं काही असलं तरी तेवढं काही नुकसान होणार नाही शासनाने काही निकष आणले होते काहीतरी एवढंच हो, हो, हो तर त्या प्रकारेच निकषाअंतर्गतच ज्या प्रकारचे असायला पाहिजे ते सर्व निकष बांधूनच आपण या प्रकारची बनवलेली आहे याचे आउटपुट वगैरे सर्व सेफ्टी आहे म्हणजे आणि आय एस प्रमाणित असल्यामुळं आणि आय एस आय मार्क असल्यामुळं इथून कुठल्याही जनावराला किंवा प्राण्याला मनुष्याला कोणालाही धोका नाही आहे घ्यायची असली शेतकऱ्यांना कसं हा घ्यायची असली तर आपलं कृषी कवच डॉट कॉम म्हणून वेबसाईटही आहे डॉट कॉम हा कृषी कवच डॉट कॉम म्हणून आणि आयएनसएल म्हणून फेसबुक पेजही आहे ऑनलाईनही घेतात आपल्या महाराष्ट्रात सर्व तालुक्यात आपलं नेटवर्क आहे आपण डायरेक्ट शेतकऱ्यांनाही पाठवलेला हो आहे म्हणजे आपण यूट्यूब चॅनललाही बघितलं तर आपण किती कोणत्या शेतकऱ्याला पाठवलं त्यांनी स्वतः स्वतःच्या शेतातील व्हिडिओ आपल्याला पाठवलेले हो आहे कृषी कवच या आपल्या युट्यूब चॅनलला पाहता येतील आपल्याकडे हा एक सोलर लाईट ट्रॅप पूर्ण ठीक आहे सोलर लाईट आहे पूर्ण या झटका मशीन जो काही संच आहे तुमचा याची ॲव्हरेज किंमत काय आहे मग हां आपल्याकडे साडे हजार रुपयापासून तर साडे अकरा हजार रुपयापर्यंत सर्व म्हणजे उत्कृष्ट दर्जाचे पॅनल उत्कृष्ट दर्जाची बॅटरी आणि साडेपाच ते साडे रुपये परवडते परवडते सर कारण जर आपण नाही सगळं आलं तारा नाही हो तर काही काही सेटमध्ये आपण तारा सेट देतो जसं आता ही रिमोट बेस बनवली आहे आपण म्हणजे ही शंभर ते दीडशे फुटावरून रिमोटनेच ऑपरेट होणारी मशीन आहे जसं आपण रिमोटनेच चालू केली तर या प्रकारे चालू म्हणजे आपण धुऱ्याचा कुठल्याही काटावर असतो प्रॉब्लेम जरी झाला डिटेक्ट करू हे नंबर एक कार्ड आहे ना कारण काय समजा आपण जर जर समजा तर का आपल्याला झटका लागते ते कार बंद कसं कराव हे बाहेरून बंद केला लागला एकदा मित्रांनो झटका असा लागते असं वाटते झटका लावल्यावर मरतो का काय कारण मला लागेल एकदा त्याचा आणि खरंच आपल्याला जर एवढा लागते तर आपण रंग जागेवर येत नाही जनावरांचं म्हणजे मरत नाही काहीच पण ते डबल येत नाही अजिबात नाही येणार तर आ, या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या कुठला डॉट कॉम कृषी कवच डॉट कॉम कृषी कवच डॉट कॉम या okay. वेबसाईटला भेट देऊन या उत्पादनाविषयी तुम्ही जाणून घेऊ शकता घ्यायचं का मग यावर हो oh, नक्कीच घेऊ शंभर टक्के घेऊ कारण आता पर... मला एक सांगा या एकंदरीत या स्टॉलमध्ये तुम्हाला काय आवडलं अजून बऱ्याच काही पाय लागेल इथे विशेष म्हणजे जे पिकं आले का नवीन नवीन काही पिकं सोयाबीन येतं संकरीत केलेली संकरीत समजा कंपनीने संशोधित केलेले समजा तर काही काही सोयाबीन पिकं म्हणजे सगळे आले तूर आलं चिया आलं सगळे काही पिकं मला तर लय आवडलं ते की आपण जर त्याच्याकडून माहिती घेतली तर कदाचित आपण जर ते पेरणी केली तर आपल्याला पण थोडा दोन तीन पोते आवरे शिल्लक येऊ शकते त्याचा चांगल्या चांगल्या औषधी आल्या नेमका तेच उद्देश आहे शासनाचा जैविक औषधी आल्या काही त्याच्यातने आयुर्वेदिक वस्तू पण येतात सगळ्यात महत्वाचं तर हे झटका एक नंबर वाटायला मला आणि त्याच्यापेक्षा जास्त हे कॅमेरा जे आहे का नाही कारण वावरायने कसं होते आपले पायप कोणी येते पाय आलं तर मग ते मजा केली नेले किती नेले मग कायमचे कोणी बेंडे नेते काढून हो ना चोरा म्हणजे साठ अंशानं तो मागे पुढे सगळीकडे पाहिल आणि नव्वद डिग्री न खाली वर बघेल व क्या कुठली बाजू सोडणार नाही मोशन डिटेक्शन असते असला तरी घेऊ शकतो चोर आला आणि तो जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे हा स्वतःहून बघेल तर हे प्रोडक्ट सगळ्यात नंबर आपल्या वावरातल्या आपण नागेश भाऊने देखील आवाहन केलेलं आहे की इथे येऊन अजून एक दिवस बाकी आहे नक्कीच भेट द्या आणि हवं आहे ते तुम्ही घ्या धन्यवाद नागेश भाऊ माहिती दिल्याबद्दल थँक्यू थँक्यू